तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओ मध्ये. तुम्ही पाहू शकता इकडे बघा, हे किधर भाई किधर भाई किधर किधर जाने वाले तुम लोग.
किधर दुबई जाने वाले हम, दुबई दोपहर को दुबई जाने वाले दुबई.
तर तर आजचा असला खतरनाक व्हिडिओ तुम्ही बघू शकता. हे बघा इकडं काय हे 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 म्हणजे गोण्या दुडके बिडके त्यांचं मटेरियल त्यांचं बघा, फुलं मिळं माळ फिळ सगळे.
थांब बघू दे आम्हाला.
कारण की आज एक आपलं चॅलेंज आहे, ते म्हणजे काय आहे सगळ्यांनी मोठे सांगा,
सिगरेट हाऊस बनायचं.
हाऊस सिगरेट हाऊस म्हणजे असं बनणार डिझाईन.
सिक्रेट. अच्छा.
गावठी सिगरेट हाऊस तिघात एक मिळून बनणार आहे ते
आणि हे चॅलेंज आणि हे चॅलेंज असं हार्ड असणार की इथून मग आम्ही कवा चॅलेंज घेणार घेतलं नाही असं चॅलेंज असणार आहे. कारण आम्ही जर हरलो तर आमच्या तोंडाला लावणार डायरेक्ट पीठ.
पांढरं तोंड, डायरेक्ट पांढरं तोंड करणार. जसं मग त्यांनी एकदम असलं हे केलं तर काय मध्ये बेंदाडीत भिडलं होतं मला. आणि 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 मित्रांनो मला आहे अर्धा तास त्यांना सापडण्यासाठी आणि त्यांना बनवण्यासाठी आज आहे एक तास त्यांना बनवण्यासाठी.
टेक्नॉलॉजी.
आणि ते महादेवाच्या मंदिरात मला कोण आहेत. आणि चला आता करूया, न जास्त वेळ घेतो तुमचा व्हिडिओ,
तुम्ही फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
हा धन्यवाद.
आजचा हिडो इतका खतरा होणार आहे की विशेष. आम्ही खाणार बेस्किटचे पुढे डायरेक्ट दणादण आणि येऊ लावणार पावडर.
हा फक्त शेवटपर्यंत बघा. हा
तर जास्त तुमचा
हा हे तोंडाला पावडर असणार शेवटपर्यंत बघा फक्त व्हिडिओ.
बेस्किटाचे दोन पाकिट आहेत,
ये क्या है
अरे पावडर असणार तोंडाला, तोंडाला
बेस्किटाचे
लाला, ये
पावडर असणार मित्रांनो, फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
ए, चुप आहे.
बेस्किटाचे दोन पाकिट आहेत, ती मी खाणार मस्तपैकी घरी आठ पंधरा दिवस जाऊन खाणार. आज व्हिडिओ पाहत राहा तुम्ही, करू डायरेक्ट सुरुवात.
ऐ, हे बघ. तर मित्रांनो फायनली आपला आता चॅलेंज सुरू होत आहे आणि आपण चाललो आपल्या भाऊला लपायला, ते पण कुठं मंदिरावर, म्हणजे इथं मंदिरापाशी.
हे बी मंदिरात चाललो बरं का.
जाओ जाओ जल्दी जाओ भाऊ. तुम तुला जायचं का?
तू नाही येईस दरवाजा कोण नाही नाही अजिबात.
आज जायचं का? हा तेच म्हणलं.
हे काय लाव तुम्ही दरवाजा.
ओके राहून घे, लागत कडी.
हो हो लाग
नंतर उघडायचा उघडायचा.
मित्रांनो कॅमेरा थोडा हो झाला झाला सरळ झाला.
थांब थोडं लागली
लागली का बघ.
मला ढकलू मला तर मला त्यांनी तर मला त्यांनी आत कोंडलंय. तुम्हाला आवाज खणकत असेल. हे बघा, प्रभू पिता श्री गुरुदेव प्रभू पिता श्री गुरुदेव महादेवांच्या मंदिरात चरणापाशी त्यांना मला त्यांनी मला अर्धा तास कोंडलंय. आता मी अर्धा तास इथे आहे आणि ते गेले तर सिगरेट गावठी हाऊस बनायला. तर चला करूया आपण टाइमपास तोपर्यंत.
मित्रांनो आम्ही चाललो तर भागो लवकर फास्ट. आणि आम्ही कुठं बनणार माहिती आहे? सिगरेट हाऊस अशा ठिकाणी बनणार, अशा ठिकाणी बनणार आहेत की त्याला सापडणार सकट नाही.
इथं त्याच्या तोंडाला पीठ लागणार आहे.
तर कुठं बनणार डायरेक्ट माहिती का? येड्या बाबळी टेक्नॉलॉजिया. आम्हाला काटे टोचले पाहिजे, त्याला आता त्याला काटे टोचले पाहिजे.
कसं लाव ताकद चल
चला ऐकून घ्या काय करा माहिती का, इथं हे बघ सरकी उजक पाट उपटा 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 जल्दी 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 उपटो ना यार, उपटो ना यार,
उठा उठताना बिटे यार.
या
हागलो हागलो अडचण पाहिजे.
मत लागो यार. चलो चला जल्द चला. ए, किती घेतले? दोन तर घेतले का? पटकन घ्या. चला जाऊ मित्रांनो. हे ते तवर मी जातो फास्ट. मित्रांनो, जाता जाता एवढं सांगतो की असं एकदम भन्नाट चॅलेंज तुम्ही करू नका, कारण आम्ही सगळी सेफ्टी साथ चॅलेंज करत होतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की तुम्ही चॅलेंज वगैरे असं काही करू नका.
तर आता बघू शकता आम्ही आम्ही आलो आता गंगाला. तर आता आम्ही बनायला चालत आता सिगरेट हाऊस आपलं. आता असं हाऊस बनवतो आम्ही, तुम्ही बघू शकतात आता. कारण आभी आपलं शुभम भया कोंडीला आहे आतमध्ये. आता त्याला आम्हाला एक तास आहे की बघा ना ही जागा बी कसली इथं बनायचं तर आम्हाला हे कसं बनायचं बघा ना तुम्ही.
अरे बाबा, इतकंच बनायचं. मित्रांनो, कॅमेरा कॅमेरा सीधा धर यार, ऐसा नाही निकलता कॅमेरा. मित्रांनो, इथं कसं बनाव?
लय अवघड. ही बघा जागा तुम्ही.
मित्रांनो, एवढी जागा आहे आम्हाला सेफ्टी, नाही तर दुसरी जागाच नाही.
काय करा बुवा.
मित्रांनो, तर पब्लिक आपण काय करायला लागलो माहिती का? इथले थोडं साफसफाई करायला लागलो आपण आणि नंतर ही माळ आपण आणलेली आहे, ही माळ आपण लावणार आहे डायरेक्ट. कॅमेरा तुम्हाला स्पष्ट दिसत नाही, दिसत नाही काय माहीत, कारण आम्ही असं बसलो, तुम्हाला काय सांगावं, एकदम चिटकून चिटकून बसलो.
दिसतंय दिसतंय ना.
आम्हाला सकट बसता या नाही, कारण अं, खाली जर बसलो तर काठे येत टेक्नॉलॉजी हो गया हमारे साथ. असं चॅलेंज आपण इथून मग केलं का भावांना सांगा बरं.
नाही नाही अजिबात नाही केलं.
नाही.
पण आता हे सबस्क्राईब साठी तेवढं सबस्क्राईब करा.
खरंच मित्रांनो,
हो,
लाईक आणि सबस्क्राईब करा.
त्याचं म्हणणं आहे सब काय करा,
सबस्क्राईब
सब जाऊन द्या, सबस्क्राईब नाही म्हणता येत त्याला, पण सबस्क्राईब तरी करा राव.
सबस्क्राईब सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, धनाधन सबस्क्राईब करून टाका. तर चला हे
कारण मित्रांनो इतकं कष्ट घेणं म्हणजे काय कुणीच घेऊ शकत नाही असं इतकं कष्ट तुम्ही.
खरं मित्रांनो, खोट नाही सांगत, हे व्हिडिओ आम्ही जेव्हा भेटून काढतो तर कारण वर बघा तुम्ही जाळ्या जुळ्या बघू शकता, इतकं बेकार आहे, बेकार कंडिशनमध्ये आम्ही सध्या. हे बघा लाकडं लुकडं हे सगळं आपल्या आपल्या गंगाला जेव्हा महापूर आलता का तेव्हा सगळं येऊन या लिंबा झाडाला बसलेलं आहे आणि आम्ही त्याच्या खाली बसलेलो आहे. आणि तुम्हाला सांगतो एवढी सिक्रेट जागा आहे, दुसरीकडे आम्हाला जागा नाही. अरे आपण पळाटे आणलेले ते कुठे आहेत? आहेत का कुठे आहेत?
लावलं.
मित्रांनो, इथं पळाट्या वगैरे लावल्या तर ऐकून घ्या, आपण काय करायचं मग, इकून लावायचं की इकून लावायचं?
आता काय करू माहिती का आपण हे इकून इकून असं हे करू, भीत करू,
कोण कोण इकून इकूनच करू माझ्या माहिती
परत तिकूनच करू.
बरं त्याला फोन लाव.
इकूनच कर, इकून मित्रांनो इकून भीत करू लागलो आपण. एक कर पटकन.
कर चल चल चल.
नाही रे, तुला एक काढता
अरे मला चार काटे मोडले.
तो चेहरा दाखव उलटा मित्राला, मित्र आपल्या पब्लिकला.
अय. मित्रांनो, इथं लय आता काय हाऊस बनायचं म्हणजे आम्हाला मजा येत नाही. आम्हाला काटे मोडले खाली.
त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही असले व्हिडिओ बनवू नका आणि तुम्ही व्हिडिओ बनवा फक्त सेफ्टीनी. हा मित्रांनो आमचं एवढं सांगणं.
मित्रांनो आमच्या याच्यात फुल सेफ्टी म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत होतो, नाही तर असे तुम्ही पण करू नका, कारण हे धोकेदायक आहे. कारण हे पुराचं इकडे बघा मित्रांनो, इकडे इकडे दाखव बाबा. मित्रांनो हे पुराचं वाहून आलेले, हे जर पडलं तर आमच्या बोकांडीच पडलं, आम्ही चेंगरतो खाली. विषय हार्ड.
हे बघू शकता तुम्ही पाणी इकडे गंगाच्या गोदावरीला पूर आलं त्यामुळं हे बघ, हे इथं इथं लपलंय ते, हे झालंय येऊन बसलंय ते पुरातून. आता इथं आम्ही कर करणार आहे. आहे कर सापडे तिकडे जागा
सापडली बाग.
सापडून दे मग.
लोग रे ते यार इधर काय करू.
शुभम जाने वाला कॉल.
शुभम भाऊचा कॉल आलाय.
शुभम जाने वाला कॉल. शुभम जाने वाला कॉल.
काय म्हणतोय इकडे
आमचा आयफोन काय सिस्टीम प्रो मॅक्स
शुभम जाने वाला कॉल.
थांब ना आता काय म्हणतोय बघू शुभम भाई आता.
आहे. तर मित्रांनो शुभम भाऊचा फोन आलाय, आपण त्याला तुम्हाला सांगतो आता, त्याला आपण चॅलेंज म्हणजे त्याला माहीतच नाही आपण कुठं लपलेलो इथं. तर आपण आता चॅलेंज सुरू करू. तर हॅलो
हा
एक मिनटं, आमचा आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स थोडं लेट चालतोय. हॅलो
हा बोल ना.
अरे आता तुपलं चॅलेंज सुरू होत आहे.
दमन बोल.
ओके ओके, तुम्ही कुठे होता सध्या?
आम्ही दुबई फाटा चेन्नई रोड, आम्ही इतका खतरनाक लपलोत की तुम्हाला काय सांगावं, आमच्या ढोंगात सकट काठी घुसले इतके वांटेड लपलो.
बरं बरं, आलो लगेच, टाइम सुरू होता. तुम्ही एक इथे प- तिथे ठेवली, दरवाजा खोला लावतो आणि येतो.
बरं बरं, आम्ही एक हे ठुलती, आपली एक बहीण होती, त्या बहीण ठुलती आपण गेला. ए नात करते काय वा आ.
मित्रांनो फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहू.
हे व्हिडिओ सगळ्यात जबरदस्त होणार आहे. मला तुम्हाला सांगतो, व्हिडिओ स्टार्टिंग करा म्हणजे सुरू करायच्या आधी इतकं भन्नाट लागलं हे बघा, तुम्ही बघू शकता पायाला पण. मित्रांनो फक्त तुमच्यासाठी हसायसाठी आम्ही एवढं मोठं घाणनाट चॅलेंज घेतलं आहे, फक्त तुम्ही हसत राहा आणि आम्हाला इंटेंट म्हणजे तुम्हाला एंटरटेन करायचा आम्ही प्रयत्न करतो. तर हे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनल हक्काने सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद आमच्यासाठी.
धन्यवाद. आपला व्हिडिओ हळूच बोल ना बाबा.
आबी बसला एका घोडाला, माधव बसला एका घोडाला, मी बसलो एका घोडाला.
मित्रांनो आमचे पोरं पण इतके वांटेड आहेत की बघा नाव काय तुलंय, शुभम जायबा.
एक तास झालेला आहे. मग ते लपलेले त्यांनी त्यांचं सिगरेट हाऊस बनवून. तर आपल्याला आता टाइम झालेला आहे. इथे एक दिदी ठेवलेली तिला दरवाजा उघडायला सांगतो. जाऊ दिदे तर दरवाजा उघडत तिथे आली. तर आपला टाइम आता सुरू झालेला आहे मंडळी. तर आपण जाणार आहे आता त्यांना सापडायला. तर चला कंटिन्यू करत राहा. माझ्याकडे टाइम खूप कमी आहे, मला अर्धा तास आहे, त्यांना एक तासाचा लपायला. तर चला जाऊ लगेच.
आता इतके काटे घुसायला लागले तुम्हाला काय सांगावं. आणि बघा आता एक गोदावरी नदीला पूर आल्याने ही अशी आमची अवस्था झाली. आणि ह्यो बी आमचा शुभम जायबाय तर वॉन्टेड शिव म्हणला आपल्याला आज हेच करायचे, जरा आपल्याला हाऊसच करून बघायचे, जरा वॉन्टेड हाऊस, त्याच्यामुळं आम्ही करायला लागलो. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सबस्क्राईब नका करू, फक्त सबस्क्राईब करा, फक्त आम्हाला फक्त तुम्ही लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये काय कसा
भाऊला मानता येत नाही आपलं सबस्क्राईब करा, जे म्हणते ते सबस्क्राईब का ना करा.
हा काहीतरी व्हायना करा आणि कमेंटमध्ये कसा व्हिडिओ वाटला ते सांगा.
शुभम आलाय, आम्हाला आवाज आलाय आता. आलाय ना भावा?
तर आता मी इकडे आलेलो आहे. तर आता मी असाच राहून हाणून मंडळी जाणार सर्किट पण मला जागोजागी तिकडे डबल वापस यावं लागेल, सर्किट बघावं लागेल. हे रान नाही आहे त्यांना लपण्यासाठी. आता मला मी काय करतो, डबल हेल्पटा ना ग मला म्हणून मंडळी मी असं इकून येडा घालून नाही का मंदिराच्या पलीकडून जातो. तर मंदिराच्या इकडे पाठीमागं पण ते लपू शकतात. त्यांना सांगितलेलं आहे इच्छू काढायचं कुठे करू नका, तुमची शेप जागा बनवा आणि तिथेच लपा. तर मंडळी आयला पडलो असतो बघ खाली. इकडे आलेलो होतो बरं का आपण. आता इकून पाहून तिकडे माताच्या रानाकडे जाऊ आणि सर्किट पण मला पाहावं लागेल. इतके चालू माणसं आहेत नाही पाण्यात, तू सांगतो पाण्यात बघून दे रे बाबा, पाण्यात खाली बुड्या घेऊन सगळं राहू शकतो. इथं तर शक्यतो इथं हे बघा तुम्ही असलं म्हणजे हे काड्या कुड्या अरे कुठे लपले असते बा. तरी पण मंडळी मला काय वाटतं माहिती का, ते याला ते एकदा पाहुण्याच्या डाऊट येतो मला थोडा थोडा, कारण की बघा ना काटे कसले असे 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 झाले वाटतं. पण इथं काय वाटत नाही, तुम्ही पण पाहून घ्या.
मित्रांनो शुभम आलाय आता, शुभम आलाय आता.
जाऊ दे माझ्या रानाकडे जाऊ. मी एक एक थोडा असा सुद्धा संशय लागला लगेच जाणार माझा.
कारण की पटांगण मोकळं पटांगण दिसतंय का.
मित्रांनो, शुभम दोनदा आलाय पण त्याला काय आम्ही दिसलो नाही. तर आम्ही ही जागा निवडली, एकदम सुपर निवडली, मग सगळे काटे टोचले तर पण त्याला आम्ही काय सापडू शकत नाही. तर
मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की आम्ही इथे बेकार बेकार जागेवर लपलो की शुभमला बी बघा वरून जाळ्यान जुळ्यान तुम्ही बघू शकता की वरचं जाळ्यान डोक्याने फोडलंच ना तर आम्ही डोक्यात गेलो होतो डायरेक्ट आम्ही.
मेलो.
पण तुम्ही बघू शकता की आम्ही लई की अवस्था बेकार झाली आमची की या बाकी इथे इकून हे आपला टिपणीवर बसला, इकून आता हे बाकी आबी बसलाय पगार टिकून त्याची बी बेकार अवस्था झाली. आणि मपली तर बघा या बाकी काटा तुलतली का.
रात्री इथे एक मॅटर झालं, आमचं सरपंच लोकांना चोरून चाललं होतं. काय सरपंच चोरत वरून म्हणतो रे, यायचा बाबा वरून. आता काय करू, इथं आहे का सर्किट बघू तुम्ही.
मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की आता शुभम आमच्यापासून इतके दोन दोन चक्र आणल्या तरी त्याला आम्ही काय सापडलं नाही, कारण इतकं या असलं ऐकतात क्वेश्चन तुम्ही बघू शकता बघ या आयचा लई इथून शुभम गेला इकडे, पण काय त्याला निरत लागले नाही. आम्ही लई जागेवर बसलो, काय नाही लई जागेवर बसलो.
भया, तुला माहित नसेल पण आम्हाला माहिती कसं होत आहे. काय सांगू तुला.
हा लई बेकार होते विषय अर्ध आहे बरं का, शेवट कंटिन्यू करा फक्त.
हाव, लय हाव. हम्म. शेवटपर्यंत बघा, मस्त कॉमेडी. हा,
हा
फक्त चॅनल फक्त चॅनल बघा. मी.
पण व्हिडिओ शूट केला होता का मग, त्याच्यात आवाज येतोय थोडा थोडा, कारण की आपण झूम करून पाहिलं होतं. तर बघू सरकी झोपून पाहिलं, अंग खाजा लागलं पार आया शिरल्या अंगात. पण आता एक गोष्ट राहिली मंडळी, ते म्हणजे तुम्ही पाहू शकता आता ज्या जागेत आपल्याला संशय होता त्या जागेपाशी मी आलेलो आहे. तर लवकर जाऊ, लास्ट ऑप्शन तेच आहे, नाही तर होतंय माझं पांढरं दोन. पण आज मला कोणत्या हालतीत चॅलेंज हालायच नाही, कारण चॅलेंज मीच जिंकणार. कारण की हायला त्या दिवशी गटरीने बियांना तोंड भरलं, आज पांढरं लाज वाट पटलं पाहिजे, लाज वाटते की तर लास्ट जागा हीच आहे. पण आयला इथं तर काही वाट ना. व्हिडिओ मध्ये आवाज येत होता असा असा नाही का, असा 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 मी असं करता असा मोबाईल. आता बघू इकडून काही वाटत नाही मंडळी. आले पावलं दिसतेत पण राव मंडळी उशी गोल पण चिरू कुंकून दगड घालू का दगड. मंडळी थांबा, मी आधी कॅमेरा झूम करून पाहतो, मग ते शूट घेऊन पाहतो. तर मंडळी
समाप्त झालं.
समाप्त झालं चॅलेंज, समाप्त झालं.
समाप्त झालं.
चॅलेंज थांबा. तुमचे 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 आहे का टुका असा टोल आहे. आता टाइम विचारला पंधरा मिनिटं. सगळं मी पाच मिनिटं तिथं आलोय. पंधरा मिनिटं, पाच मिनिटं बी नाही, तीन मिनिटं चालू होतो. पंधरा मिनिटं त्या म्हणजे टाइम बघा तुम्ही, मला किती टाइम होता.
कुठे
मी या ठिकाणी विनर चॅलेंज. यांचे पांढरे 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 तोंड होणार होणार होणार. मला तर तुमचं सिगरेट रूमचं हे द्या ना, सिगरेट रूमचं काहीतरी टूर द्या ना, टूर.
टूर.
हे काय
बापरे, मला शक्य म्हणजे मला वाटलं सगळं तुम्ही क इतक्या कमी वेळेत असं पण या बाहेर, तुला बाहेर ये.
अरे इतकं भारी बनवलंय आम्ही.
चपला कुठं तर
वर बघ, वर मरण आहे.
कॅमेरे में ऐसे कुछ मत बोल.
अरे वर मरण आहे आमचं वर.
मित्रांनो इथं माग येत आहे ना, पुढं येत आहे ना, इथं बसलोय मी मित्रांनो.
मित्रांनो खोट नाही सांगत, तुम्ही म्हणत असताना तीनदा तीनदाच का म्हणून म्हणायला लागला हे चॅलेंज हार्ड.
हे रिअल मित्रांनो,
कारण हे चॅलेंज इतकं हार्ड होतं.
मित्रांनो हे रिअल नाही रि
अहो बघा ना तुम्ही, एक वड ती वर आम्ही कसं राहिलो त्यात.
कसं राहिलं
ते किती म्हणा तुम्हाला सांगू का, आम्ही कंप्लीट अर्धा तास राहिलो होतो. आणि आम्ही आता हारलोतच, पण आता थोडी जबरदस्ती करावं लागत त्याच्यामुळे आम्ही कारण मित्र मित्रांनो खोट नाही सांगत तुम्हाला मी.
काय लय अवघड झालं, करावंच लागेल मित्रांनो. इथं मागे येता येतं पुढे येतं बसलो होतो मी इथं मित्रांनो.
अजून माझ्या अंगावर बघा काटे, बघा काटे, बघा काटे, काटे इतके टोचले तर जिकडे नाही तिकडे काटे टोचले.
चाळणी झाली चाळणी.
चल बाबा आपली माळण तिथे बाहेर.
हे आमचं आमचं शिकार बघा, शिकार आमचं हाऊस शिकार.
आमचं सिक्रेट हाऊस कसं नात करते का मित्रांनो, लय भारी बनवलं होतं आम्ही. म्हणजे आम्ही नाही ऑलरेडी होत ते, आम्ही थोडं केलं त्याला. जाऊ द्या चला.
डेकोरेशन आणलं होतं मित्रांनो, मित्रांनो आम्ही डेकोरेशन आणलं होतं याला आतून.
चला आमचे एडिट करताना एवढ्या क्लिपा तरी टाकावं एडिट.
हे बघा त्यांचं
मित्रांनो आमचा सिक्रेट हाऊस होत हे, याला कस काय सापडलं गाड्या
काय मिळत नाही
मी कॅमेरे शूट व्हिडिओ मागे घेतले होते ना, त्याच्यात यांचा उल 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 आवाज येत होता व्हिडिओ मध्ये.
बघितलं का आम्हाला?
मग इथून व्हिडिओ काढून गेलो मी. सर की झोपलो मी, कुठं कुठं व्हिडिओ काढे. खूप खतरनाक आहे, यांनी प्रयत्न केले ते, खूप मेहनत केली ती. सिगरेट लावला काय मेहनत केली ती, निश्चित इकडून इकडं फुलं फिलं लावून बसले होते आत.
मित्रांनो फायनल तुम्हाला सांगतो आम्ही हारलोतच, आता आम्हाला लावणार आहे हो.
होय ते बी चा- माना माना
मित्रांनो तुम्ही बघू शकता आमची जागा कुठं कुठं लपलो तरी आम्ही सापडलो तर राव. काय राव
मित्रांनो होत नाही
विजेता मी आहे म्हणून माझ्या मनाने आता चॅलेंज मध्ये बदलली. ओलं करून पीठ,
हो ओलं करून नाही.
नाही मित्र
ओलं करून पीठ.
टेक्नॉलॉजी
तर मंडळी फुका बाबा, हवा कमी आहे माझ्यातली. इकडे बकरा नंबर वन, बकरा नंबर वन. ए सुंदरा ब्युटी नंबर अलीकडे.
बाबा
लगाव यार लगाव लगाव.
ओम भाड भागोदरी पुढं बघ, पुढे ना तोंड करणार दुसरीकडे लागा लागली ती.
मित्रांनो आत्याचा नंबर चालू आहे आता, आम- आमचा बी नंबर येणार आहे.
हमारे साथ हम चैलेंज हार गए.
नीट लावतील मला.
करोगे ऐसा चैलेंज कभी करोगे?
अय इकडे ना समोर, इकडे थोडं व्हिडिओ मध्ये दाखव.
नहीं, हम चैलेंज नहीं करेंगे. हमका में काटी घुस गई काटी और ये भी लगाया है.
कैसा मजा आ रहा है
मला नको, मला नको.
बकरा नंबर टू.
शेवटला शेवटला मला शेवटला याला.
नाही नाही शेवट
याला लाव, याला लाव ना.
इकडे इकडे शेवटवाल्या इकडे इकडे
ए, तू आपल्या चॅनल पैसा
मेरी
इकडे ना
ए लय नको लाव शुभम, मग माय
पर मेरी बारी नहीं आने का.
इकडे रे, मदत कर बुवा इकडे ये तोंडाला लावू लाग मला मदत कर मदत करू शकतो तू मला.
लगेच पलीकडे होतो तू.
नाही माझं
ऐ गप्प आहे.
ए गप्प आहे.
ए, माझा धर.
ए, तू चॅलेंज मध्ये नाही आमच्या, तू चॅलेंज मध्ये नाही.
ए, तू काय तू आम्ही ए आप चॅलेंज मध्ये नाही तू होय बाजूला.
याला चॅलेंज मध्ये घेतो माझ्याकडून घेतो हरले होता मला माझ्याकडून चॅलेंज मध्ये थांब, नाकाला लावतो माझं.
हा ई हा हा.
मुझको नहीं लगाने का, मुझको नहीं लगाने का,
पुढे पुढे भूतिया
मित्रांनो, हे बाया कशी अवस्था झाली, आम्ही कुठं लपलो होतो तर ए भो तो काही अधिकार नाही
कहा का कहाँ से आते हे लोग कहाँ कहाँ से आते हा बाजूला.
दुबई यार.
हे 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 हे
ये बघा, यो बघा कुठं वाचलाय लपून.
दुसरे लागत आ हा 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 आ हा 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 हु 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 हु.
बाबू
मेरे आंख में चला जाएगा. बाज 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 बहुत हो गए.
जान देव तुझी बहीण आली.
ला ला
ए तोंड धुवायचं ना, अजून तोंड धुवायचं ना.
ला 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 ला.
व्हिडिओ काढत
मित्रांनो, हे चॅलेंज तरी आम्ही हरलो तर पुढचं चॅलेंज याच्यापेक्षा इतकं खतरनाक होणार आहे, त्यात कोण जिंकणार आहे?
आईच्या
आम्ही जिंकणार आहे तर आणि हा शुभम
आम्ही जिंकणार आहेत आणि
इकडे उभं राहा उभं राहा उभं राहा उभं राहा
हा शुभम हरणार आहे.
आणणार.
हरणार म्हणजे शंभर एक टक्का हरणार.
हा ना.
मित्रांनो, आम्ही चॅलेंज हारलेलो आहे तर या ठिकाणी आमचा पराभव झाला या चॅलेंज मध्ये.
मित्रांनो, चॅलेंज हारलेलो आहोत. काय आता
मित्रांनो इकडं आहे चॅलेंज विजेता चॅलेंज विजेता माझा.
तर बघा, ह्यो पकड्या कसा बसलाय, याची अवस्था अशी झाली माझी. नाही ते राहून.
तर मंडळी आजचे व्हिडिओ जे लुजर होते, जे हरलेली गँग होती त्यांना त्यांची शिक्षा भेटली. जे विजेते होते त्यांना मान सन्मान तुम्ही पाहिला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझ्या संग आणखीन एक खतरा मेंबर आहे आणि हरवी गँग तर तुम्हाला माहिती परचे परचे ती हरणार होती.
मित्रांनो, आता ह्या व्हिडिओ आम्ही हरलो तर म्हणजे हा चॅलेंज आम्ही हरलो तर पुढचा चॅलेंज इतका भन्नाट असणार आहे, त्यात आम्ही विजेता असणार आहे तर आणि हा हरलेला असणार आहे, हरलेला.
थांबा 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 इकडे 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 माझा माझा
थांबा, तुम्ही बघू शकता ह्यो पाकडे जिंकन का? अरे अजिबात नाही जिंकणार तू.
इकडे बघ तुला जिंकणार कोण मागच्या दुसऱ्या चॅलेंज मध्ये आपण.
चॅलेंज वाले बोलते.
आपण
हा, म्हणजे हरलेली गँग आपण म्हणजे मी हो.
मित्रांनो, आम्ही जिंकणार, हेच जाऊन द्यायचं नका मला म्हणतो.
तर मंडळी आजचा तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
ये हरण.
आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. नसर आवडला तरी बी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आणि शेअर बी करा.
तोपर्यंत बाय, हर हर.
महादेव.